मंडळी, गुलाब म्हणजे फुलांचाच राजा. गुलाबाचे झाड म्हणजे आपल्या बागेचे किंवा कुंडीचे किंवा आपल्या बाल्कनीतील सौंदर्य. पण खरा प्रश्न असा की आपल्या गुलाबाला हिवाळ्यात सगळ्यांच्या बागेतल्यापेक्षा जास्त आणि सुंदर फुलं बरं कशी आणायची? बरं, माती, पाणी, सूर्यप्रकाश हे तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण मात्र खरी जादू होते ती म्हणजेच खतातून. आणि फक्त एकाच खतावर झाड मात्र फुलत नाही, त्यासाठी लागतो तो एक असा कॉम्बो फर्टिलायझर स्केड्यूल. होय मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे असाच एक घरगुती स्केड्यूल. त्यामुळे तुम्हाला गुलाब फक्त बहरणारच नाही तर सतत मोठी, तजेलदार आणि सुगंध फुलं देखील देणार आहे.
चला तर मग मंडळी, सुरुवात करूया हिवाळ्यात गुलाबाचं झाड फुलांनी बहरून टाकणाऱ्या एक खास अशा फॉर्म्युलाची. मंडळी, तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहत आहात म्हणजे तुम्हाला गुलाबाचं झाड खरंच फुलांनी बहरायचं आहे. पण आता जो आपण सिक्रेट कॉम्बो वापरणार आहोत तो अगदी आपल्या स्वयंपाकघरातल्या अगदी साध्या गोष्टींनी गुलाबाचं झाड रॉयल बनवू शकणार आहे. त्यामुळे बाजारातून यापुढे महागडी खतं न आणता हा जो काही कॉम्बो फर्टिलायझर आहे तो तर मात्र झाडाचा गेम चेंजर ठरणार आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते Simple Gardening Marathi या आपल्या यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो आता येतो मुख्य भाग म्हणजे कॉम्बो फर्टिलायझर स्केड्यूल. गुलाबाचं झाड बहरण्यासाठी आपल्याला एका महिन्यात त्याला 4 वेगवेगळ्या खतांचं रोटेशन द्यायचं आहे. सो पहिल्या वीकचं, नंतर सेकंड वीक, थर्ड वीक आणि फोर्थ वीक असं आपल्याला 4 आठवड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं जे काही खत आहे ते झाडाला देऊन घ्यायचं आहे. आणि तीच सायकल आपल्याला पुन्हा अल्टरनेट देखील करता येणार आहे. सो सुरुवात करूया गुलाबाचं पोषण चक्र, म्हणजेच पहिला आठवडा. यासाठी मंडळी आपल्याला साहित्य लागणार आहे म्हणजेच केळ्यांच्या साली. ज्या काही वाळलेल्या केळ्यांच्या साली असतात त्यामध्ये आपण वापरलेली चहा पावडर देखील वापरणार आहोत आणि त्यानंतर अंड्यांचं टरफलं. मंडळी, केळीच्या सालीत भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं, जे रोपांच्या वाढीसाठी आणि फुलांसाठी भरपूर असं उपयुक्त ठरत असतं. केळीच्या सालीचे वापर आपण 2 प्रकारे करू शकतो. पहिला प्रकार म्हणजे केळीचे साल सुकून बारीक पावडर बनवून कुंडीत तिचा वापर करू शकतो, किंवा दुसरा प्रकार म्हणजे 3 ते 4 केळीचे साल बारीक कट करून 1 लिटर पाण्यात भिजवून 3 ते 4 दिवसांनी त्याला डिकम्पोज होऊ द्यायचं. नंतर 3 ते 4 दिवसांनी त्याला गाळून आपण एक्स्ट्रा 2 लिटर पाणी त्यामध्ये ॲड करून डायल्यूट करून ते देखील झाडांना देऊ शकतो. पण मात्र या ठिकाणी आपल्याला कॉम्बो फर्टिलायझर तयार करायचा आहे. सुरुवातीला या ठिकाणी तुम्ही ही माझी दोन्हीही गुलाबाची झाडं पाहू शकता. जी काही अशी खराब झालेली पानं असतात, कीड लागलेली असो किंवा त्यांच्यावर डाग आलेली असो, ब्राऊन झालेली असो, पिवळी झालेली जी पानं असतात ती वेळोवेळी मात्र नेहमी झाडापासून दूर करणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. याने कीड देखील थांबत असते.
मंडळी, कुठल्याही झाडाला खत देण्याआधी सर्वात महत्त्वाचं म्हणजे झाडावर असलेली खराब झालेली, वाळलेली, कीड लागलेली, पिवळी झालेली जी काही पानं असतात, फांद्या असतात त्या आधी रिमूव्ह करून घ्या. त्यानंतर हलकीशी माती देखील मोकळी करून घ्या, जेणेकरून जी काही हवेचे सर्क्युलेशन आहे किंवा जे काही ऑक्सिजन रिलीजची जी काही प्रोसेस असते ती देखील मुळांच्या शेवटच्या टोकापर्यंत पोहोचण्यास मदत होत असते. आणि खत देताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही अशा प्रकारे माती मोकळी केली तर दिलेलं जे काही पोषण आहे ते झाडाच्या शेवटच्या मुळाच्या टोकापर्यंत पोहोचण्यास देखील मदत होत असते. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आपल्याला माती मोकळी करून घ्यायची आहे. माती नेहमी कोरडी किंवा कोरडी असायला हवी, म्हणजे 1 ते 2 दिवस आधी तुम्ही झाडाला पाणी देऊ नका, जेणेकरून माती जी आहे अशा प्रकारे भुसभुशीत राहील. सो या ठिकाणी आपण आपला पहिला आठवडा जो आहे तो सुरू झालेला आहे आणि पहिल्या आठवड्यामध्ये आपण केळ्यांच्या साली प्लस वापरलेली चहा प्लस अंड्यांच्या टरफली हे तिन्ही वाळवून मी या ठिकाणी म्हणजे या तिन्हींचा कॉम्बो बनवून घेणार आहे. सो अशा प्रकारे जर आपण बनाना पावडर किंवा केळीचे सालींचे पावडर बनवून घेतले तर वर्षभर तिचा अगदी इझिली आपण वापर करू शकतो. त्यामध्ये जर तुम्ही लिंबांच्या साली देखील वाळवून ॲड केल्या तर मात्र पावडरला कुठल्याही प्रकारचा वास किंवा कीड देखील लागत नसते. सो मी नेहमी अशा प्रकारे केळीच्या सालीमध्ये लिंबाच्या साली देखील ॲड करून त्यांची पावडर बनवून घेत असते आणि वर्षभर तिचा वापर आपल्याला अगदी इझिली करता येत असतो. सो या ठिकाणी 2 कुंड्यांच्या प्रमाणानुसार मी 2 चमचे केळीच्या सालीचे पावडर घेऊन घेतलेलं आहे. या ठिकाणी अंड्यांच्या साली नव्हत्या किंवा अंड्यांच्या टरफल्यांचा मी वापर करणार नव्हती, म्हणून त्या जागी मी कॅल्शियमच्या गोळीचा वापर करून घेत आहे. मंडळी, मेडिकलमध्ये जर तुम्ही गेला तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला कॅल्शियम टॅबलेट्स मिळून जातील किंवा आपल्या घरात जर कोणी हाडांसाठी घेत असतील तर त्या टॅबलेट्सचा देखील तुम्ही यासाठी वापर करू शकता. त्यानंतर मी या ठिकाणी वापरलेल्या चहा पावडरचा वापर न करता फ्रेश चहा पावडर वापरत आहे, म्हणून तिची फक्त मी हाफ क्वांटिटीमध्ये या ठिकाणी मी घेतलेली आहे. जर तुम्ही यूज केलेली चहा पावडर वाळून तिचा वापर करणार असणार तर ते देखील तुम्ही 2 चमचे घ्या, पण मात्र मी फ्रेश चहा पावडरचा वापर केला असल्यामुळे मी 1 चमचा ते घेतलेला आहे. सो अशा प्रकारे 2 चमचे मी केळीच्या सालीचं पावडर, 1 चमचा चहा पावडर आणि 1 कॅल्शियमची टॅबलेट. सो अशा प्रकारे पहिला आठवडा जो आहे ह्या तिन्ही गोष्टींपासून आपण पावडर तयार करून घेतलेली आहे. सो 1.5 ते 2 चमचे पावडर आपल्याला एका कुंडीसाठी या ठिकाणी टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी हलकंसं पाणी या कुंडींना देऊन घ्यायचं आहे. मंडळी, या कॉम्बो फर्टिलायझरचा फायदा म्हणजे पोटॅशियममुळे फुलकळ्या
जास्त येत असतात. नायट्रोजन जे चहामध्ये असतं त्यामुळे देखील हिरव्या पानांचा तजेलदारपणा वाढत असतो आणि कॅल्शियममुळे झाडाची जी काही रूट्स आहेत ती देखील स्ट्रॉंग होण्यास मदत होत असतात. सो अशा प्रकारे 1 ते 1.5 चमचा एका कुंडीसाठी या प्रमाणामध्ये मी दोन्ही कुंडींसाठी 3 चमचे या ठिकाणी जे काही पहिला आठवड्यातलं आपलं कॉम्बो फर्टिलायझर आहे ते मी या ठिकाणी वापरून घेतलेलं होतं. त्यानंतर अगदी व्यवस्थित प्रकारे माती त्यावर कव्हर करून घेतलेली होती. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाणी देऊन घ्यायचं आहे. सो मंडळी, या ठिकाणी मी तुमच्याशी पूर्ण महिन्याभरची जी सायकल आहे ती शेअर करणार आहे. सो पहिल्या आठवड्याचं जे काही फर्टिलायझर आहे ते झाडांना देऊन झालेलं आहे. सो आता सेकंड वीकमध्ये आपल्याला पील लिक्विड कॉम्बो फर्टिलायझर तयार करून घ्यायचं आहे. मंडळी, आपल्या किचनमध्ये रोज उरलेल्या फळांच्या साली असतात किंवा भाजीच्या साली असतात. सो त्या ज्या काही साली असतात त्या झाडांसाठी सोनं ठरत असतात. त्या साली कचऱ्यात टाकण्याऐवजी त्याचं ऑर्गॅनिक खत आपण तयार करू शकतो. सो अशा प्रकारे तुम्ही सालींचं पावडर खत देखील तयार करू शकतात किंवा लिक्विड फर्टिलायझरमध्ये तुम्ही ताज्या साली वापरू शकता. मंडळी, आपल्याला या साली एका प्लास्टिक जारमध्ये 8 ते 10 दिवसासाठी पाण्यात भिजवून ठेवायच्या आहे. त्यामध्ये तुम्ही केळीच्या साली, चहा पावडर, लसणाच्या साली, या ठिकाणी मी जे काही रताळे होते, काकडी होती त्यांच्या साली मी या ठिकाणी भिजत घातलेल्या होत्या. त्यानंतर आपल्याला ही जी काही प्लास्टिक कंटेनर आहे किंवा जार आहे हिला आपल्याला मात्र सावलीच्या ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. रोज मात्र थोडंसं जे काही बरणीचं झाकण आहे ते आपल्याला थोडंसं म्हणजे ओपन करून घ्यायचं असतं. त्यामध्ये जी काही गॅस तयार होत असते ती रिलीज होणं तेवढं महत्त्वाचं आहे. सो अशा प्रकारे आपल्याला 8 ते 10 दिवसानंतर तयार झालेलं जे काही लिक्विड फर्टिलायझर आहे ते झाडांना देऊन घ्यायचं आहे. पण सर्वात प्रथम तयार झालेलं हे लिक्विड फर्टिलायझर आहे त्याला गाळून त्याचा जो रेशो असतो तो 1:5, म्हणजे जर 1 ग्लास हे सालींपासून तयार झालेलं लिक्विड फर्टिलायझर असेल तर त्यामध्ये तुम्हाला 5 ग्लास प्लेन वॉटर मिक्स करून त्याला डायल्यूट करून घ्यायचं आहे आणि मग नंतर त्याचा वापर आपण गुलाबाच्या झाडाला देऊ शकतो किंवा त्या झाडाभोवती डायरेक्ट मातीमध्ये देऊ शकतो किंवा झाडाला इन्स्टंट लिक्विड याने पोषण मिळत असतो याचा स्प्रे देखील करू शकतो. सो मंडळी, तुम्ही या प्रकारचं जे काही लिक्विड कॉम्बो फर्टिलायझर आहे तुम्ही अशा प्रकारे झाडांना देऊ शकता. या ठिकाणी जर तुम्ही लसणाच्या किंवा कांद्यांच्या साली वापरल्या सो ते देखील अगदी नॅचरली असं फर्टिलायझर आहे. महत्त्वाचं म्हणजे फंगल जे काही प्रॉब्लेम्स झाडांना होत असतात त्यांच्यासाठी मात्र लसणाच्या ज्या काही साली आहेत त्या अतिशय उपयुक्त ठरत असतात. या सालींचं पाणी वापरल्याने झाडांच्या पानांचा रंग जो काही आहे तो डार्क होत असतो, फुलं जास्त येत असतात आणि झाडं मात्र कमकुवत दिसणं जे आहे ते देखील बंद होत असतं.
मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, लसणाचे पाणी तुमच्या झाडांच्या वाढीसाठी अतिशय उत्तम आहे. लसूण असो किंवा कांदा, हा एक सामान्य स्वयंपाकघरातील घटक आहे जो झाडांना निरोगी आणि कीटकमुक्त वातावरण तयार करण्यासाठी वापरला जात असो. लसणाचे पाणी झाडांना पोषक तत्व देत असतात. लसणामध्ये selenium, magnesium, vitamin B, vitamin C आणि मॅग्नीजचा समृद्ध असा स्रोत आहे. त्याचप्रमाणे या सालीमध्ये कॅल्शियम असतं, लोह असतं, तांबे असतं, त्याचप्रमाणे पोटॅशियम देखील असतं. कांद्याच्या सालीमध्ये देखील भरपूर असं potassium, phosphorus, sulphur, zinc, magnesium संपूर्ण घटक असतात, जे झाडांच्या वाढीसाठी खूप फायदेशीर असतात. त्यामुळे आजपासून साली फेकून न देता त्यांपासून अशा प्रकारे लिक्विड कॉम्बो फर्टिलायझर तयार करा. सो मंडळी, 1:5 हा रेशो लक्षात ठेवून हा लिक्विड फर्टिलायझर आपल्याला सेकंड वीकमध्ये देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आला आपला थर्ड वीक. मंडळी, यामध्ये आपल्याला पुन्हा सॉलिड कॉम्बो फर्टिलायझर वापरायचा आहे. सो यासाठी मी वर्मी कंपोस्ट घेतलेला आहे. जर तुमच्याकडे शेणखत असेल तर तुम्ही शेणखताचा देखील वापर करू शकता किंवा कुठलंही कंपोस्ट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. घरगुती कंपोस्ट असेल तर अगदी सोन्याहून पिवळं. सो मंडळी, या ठिकाणी मी 2 ते 2.5 चमचे कंपोस्ट घेतलेलं आहे, जे मी फुलांपासून तयार करून घेतलेलं आहे. सो त्या रिगार्डिंगचे देखील इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलला मिळून जातील. त्यानंतर त्यामध्ये मी मोहरीची पेंड घेतलेली आहे आणि यामध्ये बोन मिलचा देखील वापर करू शकतात. सो बोन मिल जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्याचा वापर करू शकतात. मी मात्र या ठिकाणी फक्त 2च इंग्रेडियंट्स वापरून घेणार आहे. बोन मिलच्या जागी तुम्ही राखेचा देखील वापर करू शकतात, 1 ते 1.5 चमचा. सो या ठिकाणी 1.5 ते 2 चमचे मी या ठिकाणी कंपोस्ट घेतलेला आहे. अगदी थोडीशी मोहरीची पेंड या आणि त्यानंतर थोडीशी राख, या तिन्ही गोष्टी समान प्रमाणात आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. नंतर 1 ते 2 चमचे आपल्याला मातीमध्ये मिक्स करून झाडाला देऊन घ्यायचं आहे. सो हे जे सॉलिड कॉम्बो फर्टिलायझर आहे हे गुलाबासाठी अगदी रॉयल असं मिल आहे. यामध्ये NPK balance आहे आणि जास्त कळ्या आणि मोठी फुलं येण्याचं जी काही क्वालिटी आहे ती या फर्टिलायझर थ्रू झाडाला थर्ड वीकमध्ये मिळणार आहे. सो मंडळी, या ठिकाणी 3 वीकपर्यंत आपण वेगवेगळे जे फर्टिलायझर आहे ते झाडाला देऊन घेतले होते. त्यामध्ये 2 सॉलिड फॉर्ममधले फर्टिलायझर होतं आणि 1 लिक्विड फॉर्ममधलं. सो आता पुन्हा लास्ट वीक म्हणजे चौथा आठवड्यामध्ये देखील आपण लिक्विड फर्टिलायझर देऊन घेणार आहोत. सो यासाठी मी अर्धा चमचा गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये 1 चमचा दही घेतलेला आहे आणि 1 लिटर पाणी घेतलेलं आहे. सो हे कॉम्बो लिक्विड फर्टिलायझर आपल्याला डायरेक्ट मातीमध्ये देऊन घ्यायचं आहे. मातीतील जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात म्हणजे जे काही बेनिफिशियल असे मायक्रोबीज असतात ते दुप्पट होत असतात या लिक्विड फर्टिलायझरमुळे. त्याचप्रमाणे जी काही झाडाची रूट्स असतात ती देखील हेल्दी राहतात आणि खत देखील जास्त चांगलं शोषत असतात. सो यानंतर आपल्याला पुढील महिन्यामध्ये सेम सायकल रिपीट करायची आहे.
फक्त 1 ते 2 महिन्यात गुलाबाचं झाड तुम्हाला स्वतः फुलांद्वारे उत्तर देणार आहे. सो मंडळी, या ठिकाणी मी गूळ अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला होता. सो गूळ पाणीचा जो वापर आहे तो जास्वंदीच्या झाडावर देखील अतिशय उपयुक्त ठरत असतो. सो त्या रिगार्डिंगचा जर इन डिटेल व्हिडिओ तुम्ही चॅनलला पाहिला नसेल तर नक्की पहा. तुमच्याही जर जास्वंदाला फुलं येत नसतील किंवा कळ्या गळून पडत असतील, पानं पिवळी पडत असतील तर त्यासाठी तुम्ही गूळ पाणीचा जो उपाय आहे तो नक्की ट्राय करून बघा. मंडळी, तयार झालेलं हे लिक्विड फर्टिलायझर मी दुसऱ्या झाडांना या ठिकाणी देऊन घेणार होती. तुळशीवर देखील तुम्ही याचा वापर करू शकता, मोगरा असो किंवा जास्वंद असो, त्या झाडांसाठी देखील हे लिक्विड कॉम्बो फर्टिलायझर बेस्ट असं ऑप्शन आहे. सो या ठिकाणी सॉलिड जे काही कॉम्बो फर्टिलायझर होतं ते फर्स्ट वीकचं मी या ठिकाणी झाडाला देऊन घेतलेलं होतं. मंडळी, भरपूर हिरवीगार वाढ आणि सतत फुलांचा पाऊस. लक्षात ठेवा, गुलाबाचं सौंदर्य हे फक्त पाणी किंवा सूर्यप्रकाशात नाही तर योग्य खत आणि योग्य स्केड्यूलवर अवलंबून आहे. हा कॉम्बो फर्टिलायझर स्केड्यूल म्हणजे गुलाबासाठी एकदम असा मॅजिक फॉर्म्युला आहे. आता माझा तुम्हाला एक प्रश्न, तुम्ही गुलाबासाठी यापैकी कोणतं खत वापरता? पावडर कॉम्बो वापरता की लिक्विड कॉम्बो किंवा मोहरीची पेंड किंवा इतर काही? कमेंटमध्ये मात्र तुमचं उत्तर मला नक्कीच सांगा. मंडळी, तुमचं देखील उत्तर मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर मात्र पटकन भराभर व्हिडिओला एक लाईक आणि त्यासोबत हाईप देखील करायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. आणि तुमच्या प्लांट्स लवर किंवा फ्रेंड्स असो, नातेवाईकांसोबत देखील हा व्हिडिओ मात्र नक्की शेअर करा, जेणेकरून हिवाळ्यामध्ये त्यांच्या देखील गुलाबाला भरभरून अशी फुलं येतील. आणि हो मंडळी, अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र वाट कसली पाहताय, पटकन सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असतील. आणि हो, अजूनही इंस्टाग्रामला जर फॉलो केले नसेल तर मात्र त्या ठिकाणी देखील नक्कीच फॉलो करून घ्या. सो मंडळी, हे लास्ट वीकला आलेलं माझं गुलाबाचं फूल आहे. सो किती छान गडद असा रंग आलेला आहे आणि टपोर असं फूल आलेलं आहे. सुगंध देखील भरपूर असा या फुलाला आलेला होता. चला तर मग मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे हिवाळ्यात गुलाबाला जास्त दिवस फुलं टिकण्यासाठी खास असा स्प्रे. तोपर्यंत मात्र तुम्हाला चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला भरभरून असे लाईक करायचे आहे. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. पहिल्या आठवड्यातलं जे काही खत आहे ते देखील मात्र गुलाबाला द्यायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत मात्र stay tune, happy gardening, take care and bye friend.